सावंतवाडी तालुक्यात विविध गावात आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हर हर नमः पार्वती पते, हर हर महादेव.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त फुकेरी हनुमंतगड, विलवडे छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा, ओटवणे, सातोळी, बावळाट, माडखोल, सांगेली येथे आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांना शिवभक्तांसह आबालवृद्धांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्ग विभाग हिंदुस्तान आणि फुकेरी येथील श्रीदेवी माऊली सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाच्या वतीनं फुकेरी हनुमंतगड येथे शिवपुतळ्याचं पूजन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आधारित रांगोळी स्पर्धा व वेशभूषा स्पर्धा रंगल्या. विलवडे शिवाजी चौक येथे सकाळी विलवडे ग्रामपंचायत, सरमळे ग्रामपंचायत, भालावल ग्रामपंचायत या तिन्ही ठिकाणावरून छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यापर्यंत भव्य दिव्य शिवदौडचे आगमन झालं. त्यानंतर शिवपूजन, शिवअभिषेक, शालेय मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा झाल्या. ओटवणे श्रीदेव रवळनाथ वाचनालय ते श्रीदेव रवळनाथ विद्या मंदिरपर्यंत सकाळी लहान मुलांच्या आकर्षक वेशभूषेसह भव्य बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर कुमारी ओवी अजय आरोसकर हिनं साहसी खेळांचं प्रदर्शन केलं. त्यानंतर रवळनाथ विद्या मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख मंगेश पाटील यांनी मार्गदर्शन केलं. सातोळी येथील स्वराज्य ग्रुपच्या वतीनं भव्य मिरवणुकीनंतर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. संध्याकाळी शाळेतील मुलांचे कार्यक्रमानंतर खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे. माडखोल बावळाट येथेही शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली.